तर विठ्ठलाच्या मूर्तीवरील इपॉक्सी लेपनाला वारकरी संप्रदायाकडनं विरोध होतोय. विठ्ठल मूर्तीची झीज थांबवण्यासाठी इपॉक्सी अर्थात रासायनिक प्रक्रियेतनं मूर्तीवर लेपन केलं जाणार आहे आणि याच इपॉक्सी लेपला आता वारकरी संप्रदायासह मंदिर महासंघानं विरोध केलाय. रासायनिक प्रक्रियेतनं मूर्तीची झीज होते, त्यामुळे पुढील पन्नास ते शंभर वर्षांचा विचार करून मूर्तीची झीज थांबवण्यासाठी पारंपरिक प्रक्रिया केली जावी अशी मागणी आता वारकरी संप्रदायातनं होते.
मुळातच चार वर्षापूर्वी पांडुरंगाच्या आणि रुक्मिणीच्या मूर्तीचा वज्रलेप, तो देखील रासायनिक वज्रलेप झालेला होता. त्यावेळेस उघडपणे सगळ्यांसमोर सांगताना यांनी बाईट दिल्या होत्या की कमीत कमी दहा बारा वर्ष टिकेल अशा प्रकारची आम्ही रासायनिक वज्रलेपनाची प्रक्रिया केलेली आहे. मग चार वर्षातच ही झीज होते कशी? आणि ही रासायनिक वज्रलेप प्रक्रिया ही धर्मसंमत नाही, धर्मशास्त्राच्या विरोधात आहे.
अलीकडच्या काळामध्येच मूर्तीची कशी झीज होऊ लागली हा वारकरी संप्रदायापुढे पडलेला प्रश्न आहे. मागील वेळेला सुद्धा मूर्तीला अशा पद्धतीचा वज्रलेप करायला, रासायनिक प्रक्रिया करायला आम्ही विरोध केलेला होता. आणि जर अशा पद्धतीनं मनमोहन मनमानी पद्धतीनं जर ही मूर्ती रंगरंगोटी करण्याचा प्रयत्न करण्यात आला तर त्याला वारकरी संप्रदाय तीव्र विरोध केल्याशिवाय राहणार नाही.